घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या पंधरा जूनच्या जबरदस्त भागामध्ये इकडे छानपैकी आता लता बेडरूममध्ये झोपलेली असते आणि तोपर्यंत तिकडे जानकी येते आणि तिला उठवते. ती उठल्यावरती मग आता जानकी म्हणाले, काकू काकू तुम्हाला बरं वाटतंय का? यावरती आता लता म्हणायला लागते, सासूला काकू म्हणायची तुमच्या घरातली रीत आहे का? यावरती जानकी म्हणते, तुम्हाला जर का बरं वाटत असेल तर तुम्ही निघा आता, म्हणजे तुम्हाला कुठे जायचं आहे, कसं जायचं आहे हे सगळं तुम्ही सांगा, मी तुम्हाला सोडण्याची व्यवस्था करते. असं म्हणत ती आता तिला दुसरी साडी देऊन नेसायला ती आता तिला सोडायला सांगते. त्यावरती ती सांगते, जानकी अगं बाकी या घरामध्ये कुणी माझ्यावरती विश्वास ठेवत नाहीये, तू तरी या सगळ्यामध्ये आता माझ्यावरती विश्वास ठेव ना. यावरती जानकी म्हणते, कसा विश्वास ठेवायचा, कारण आमच्या पार्वती आई जाऊन जमाना झालाय आणि तुम्ही मुळातच पार्वती आई आहात किंवा नाही आहात ही गोष्टीपेक्षा तुम्ही आत्ता इथे का आलेलात इतक्या वर्षांनी हा मला प्रश्न पडलाय. म्हणजे पार्वती आई आमच्या कधीच गेल्या आणि त्यानंतर तुम्ही अशा पद्धतीने इथे येऊन जो काही ड्रामा केलात त्यानंतर तुम्ही पार्वती आई नाही आहात हे मला पक्क समजलेलं आहे आणि त्यामुळे तुम्ही उगाचच या सगळ्यामध्ये आता गोष्टी वाढवू नका. तुम्हाला जिथे कुठे जायचं आहे तिथे आता सांगा, तिथे मी तुमची सोडण्याची व्यवस्था करते. यावरती चिडलेली आता इकडे सांगायला लागते लगेचच लता, तू कोण ग मला सोडणार, तू कोण मला सोडणार, तू मला सोडणारी आलीस तरी कोण? मुळातच हे घर माझं आहे, हा आशीर्वाद बंगला माझा आहे, माझा बंगला मी माझ्या ऋषिकेशच्या नावावरती केलाय आणि असं असताना तू मला कोण सांगणार ग की मी या घरातून निघून जायला पाहिजे किंवा मी या घरातून जायचं ते काही नाहीये, मी मला स्वतःला सिद्ध केल्याशिवाय कुठेही जाणार नाहीये. यावरती जानकी म्हणते, उगाचच तुम्ही अट्टाहास करू नका. यावरती ती म्हणते, मी अट्टाहास नाही करत आहे, अट्टाहास जानकी तू करतेस. मला मुळातच एक गोष्ट सांग की या सगळ्यामध्ये जर का मी निघून गेल्यावरती तुम्हाला कळलं की मी खरंच पार्वती आहे किंवा त्यावेळेला तुम्हाला रिअलाईज झालं की मी पार्वती आहे, मग मग काय कराल तुम्ही, मग किती पश्चाताप होईल तुम्हाला, कुठे शोधाल, ऋषिकेशला काय समजवशील? त्यामुळे मला काय वाटतं की तुम्ही मला एक संधी द्यावी, मी स्वतःला पार्वती म्हणून सिद्ध करेन, मी स्वतःला मी पार्वती आहे हे सिद्ध केल्याशिवाय मी इथून कुठेही जाणार नाहीये आणि जानकी तू ती एक संधी मला द्यावीस असं मला वाटते. जानकी म्हणते, कशी तुम्हाला संधी मिळेल? आम्ही आमच्या पार्वती आईंचं श्राद्ध घालतो दरवर्षी, दरवर्षी श्राद्ध घालतो आणि यावर्षी अचानकपणे पार्वती आई म्हणून तुम्ही ज्या काही येऊन उभ्या राहिलात ते आम्ही तुमच्यावरती कसं काय विश्वास ठेवणार? असं म्हटल्यावरती मग आता ती सांगते, बरोबर आहे, तुम्ही दरवर्षी माझं श्राद्ध घालायचात, पण यावर्षी मी मला स्वतःला संपवायला निघाले होते. मी विचार केला का असं आयुष्य जगत मी बसू, प्रत्येक वेळेला या सुमित्राने माझा अधिकार माझ्यापासून हिरावून घेतलेला आहे. त्यावरती जानकी म्हणते, काय बोलताय तुम्ही? यावरती मग आता ती सांगायला लागते, हो ही सुमित्रा खूप मोठी स्वार्थी बाई आहे. या सुमित्राने माझा अधिकार माझ्याकडून हिरावून घेतला. आधी माझा नवरा घेतला, मग माझा मुलगा घेतला, मग माझं घर आणि माझी सगळी माणसं. ज्या सुमित्राच्या हातामध्ये मी माझ्या तान्या ऋषिकेशला सोपवलं ती सुमित्रा आज मला ओळखायला नकार देते. मला अजिबात वाटलं नव्हतं की ही सुमित्रा असं कधी वागेल आणि मला मला ओळखायला नकार देईल. असं म्हणत इकडे आता पार्वती म्हणजेच लता हे सगळं बोलत असते आणि ही सुमित्रा खूप महा डहॅम्बिस बाई आहे. हिने मला मुद्दामच ओळखायला नकार दिलेला आहे, जेणेकरून या सगळ्यामध्ये आता हिला हे घर हिच्या नावावरती राहावं. अगं माझ्या ऋषिकेशच्या नावावरती मी घर का केलं होतं? कारण मला ऋषिकेशला या सगळ्यामध्ये आता सुखी बघायचं होतं. पण पण आता माझ्याशिवाय या घरामध्ये सगळं सुरळीत चाललंय आणि मला स्थान नाहीये. जानकी बघा, नंतर जर का तुम्हाला कळलं की या सगळ्यामध्ये मी पार्वती आहे आणि मी अशीच निघून गेले तर ऋषिकेश स्वतःला माफ करू शकेल? सांग तू. असं म्हटल्यावर ती जानकी आता मागे वळून पाहायला लागते. इकडे सुमित्राची अवस्था खूपच बिकट असते आणि त्यावरती इकडे आता मुद्दामच ऐश्वर्या, सारंग आणि आजी हे तिघं जण आता तिला चिडवण्याचं काम करत असतात. जानकीला काय गरज होती तिला आपल्या घरात घेऊन यायची? तिची शुद्ध हरपली, डायरेक्ट तिला हॉस्पिटलला नेलं असतं तर काही बिघडलं असतं का? पण नाही, जानकीला या सगळ्यामध्ये आता पुढे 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 करण्याची जरा जास्त सवय लागलेली आहे. जानकी तिला घरात घेऊन आली, पण आता म्हणा तिला एक काम कर, तिला शुद्धीवरती आली की ताबडतोब तिची इथून रवानगी करून टाक, तिला फार काळ आपल्याला काही इथे ठेवता येणार नाहीये. यावरती नानासाहेब म्हणायला लागतात, आजी तुम्ही जरा आई शांत बसाल का? उगाचच बडबड करू नका आणि उगाचच सुमित्राला त्रास देऊ नका. यावरती सुमित्रा म्हणते, काय चुकीचं बोलली आई? काहीही चुकीचं बोललेली नाहीये. ती जे काही बोलते ना मला ते पटलेलं आहे. ही पार्वती वगैरे कुणी नाहीये, ही खोटारडी बाई आहे, थोतांड बाई आहे आणि ही थोतांड बाई इकडे येऊन आपल्याला त्रास देण्याचा प्रयत्न करते. आपल्या पार्वतीताईंचं आपण वर्षश्राद्ध करतोय, पार्वतीताईंचे अंत्यविधी आपण केलेले आहेत आणि असं असताना एक बाई इकडे येते आणि इकडे येऊन सांगते की मी पार्वती आहे आणि तुम्ही तिच्या बोलण्यावरती विश्वास ठेवताय. हे सगळं मला काही पटत नाहीये. बरोबर बोलते आई. त्यावरती सारंग म्हणतो, बरोबर आहे ना, म्हणजे ही पार्वतीबाई कशी असू शकते? तिला कोणीतरी ओळखेल की नाही? आणि मला सांगा, मुळातच या सगळ्यामध्ये जानकी वहिनीला गरजच काय होती तिला या सगळ्यामध्ये घरी घेऊन यायची? काही गरज नसताना जानकी वहिनी तिला घरी घेऊन आलेली आहे आणि म्हणून म्हणून तिची जास्त आता हे वाढलेली आहे. काय गरज होती जानकी वहिनीला? असं म्हणत आता मुद्दाम जानकीने हे केलं, जानकीने ते केलं असं म्हणत असताना ऋषिकेश म्हणतो, सगळ्यांनी शांत व्हा बरं.
अशा पद्धतीने आपण त्यांना घराबाहेर काढलं तर ते बरं दिसेल का? यावरती सुमित्रा म्हणते, ऋषिकेश म्हणजे तुला काय म्हणायचं आहे? ती तुझी आई आहे, ती तुझी आई पार्वती आहे, तुझा सुद्धा त्या खोटारड्या बाईवरती विश्वास बसला का? यावरती ऋषिकेश म्हणतो, मी कुठे म्हटलं की ती पार्वती आहे आणि माझा विश्वास बसलाय? मला खात्री आहे की ती बाई खोटारडीच आहे. त्यावरती मग आता सुमित्रा म्हणते, आहे ना खात्री, आहे ना खात्री, मग आत्ताच्या आत्ता तिला इकडे घराबाहेर हकलवून लाव, तिला घराबाहेर हकलवून लाव आणि तिला या सगळ्यातून बाहेर जायला सांग. असं म्हटल्यावरती ऋषिकेश म्हणतो, एक मिनिट थांब, आपण काय खरं काय खोट्याचा न्याय निवाडा करायचा आहे. कारण ती जरी आपण म्हटलं ना की ती पार्वती नाही आहे तरीसुद्धा तिने अशा काही खाजगीतल्या गोष्टी आता आपल्याला सांगितलेल्या आहेत की ज्या गोष्टी बाहेर कुणाला माहिती असण्याची शक्यताच नाही आहे ना. मग त्यामुळे या बाईला या सगळ्या गोष्टी कशा कळल्या हे सुद्धा जाणून घेणं महत्त्वाचं आहे. त्यावरती नानासाहेब म्हणतात, हो मला ऋषिकेशचं म्हणणं पटलेलं आहे, ऋषिकेश जे काही बोलतोय ते बरोबर आहे. खरंच त्या बाईला या सगळ्या गोष्टी कुठून कळल्या? ज्या गोष्टी खूपच प्रायव्हेट आहेत त्या गोष्टी आता ती बाई कशी काय सांगती आहे? यावरती सुमित्रा म्हणते, मला काही तिच्याशी देणं घेणं नाही आहे, ती बघून आली असेल कुठून, ती शिकून आली असेल कुठून. या अशा खोटारड्या बायकांना आता काय माहिती मिळवणं कठीण नाही आहे, त्यामुळे ती कुठूनही माहिती मिळवून आली असेल, काहीही करेल, तरी ती पार्वती नाही आहे या मताशी मी ठाम आहे. त्यावरती ऋषिकेश म्हणतो, हे बघ ती पार्वती नाही आहे ना, मग हे सुद्धा आपण सिद्ध करायला पाहिजे ना, म्हणजे पुन्हा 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 या सगळ्यामध्ये आपल्याला अडकायला नको आहे, म्हणून ती पार्वती नाही हे सुद्धा सिद्ध करणं आपलं काम आहे ना, त्यामुळे अजिबात काळजी करू नकोस, आपण तिला एक संधी देऊया. यावरती आजी आता बोलायला लागते, कशाला संधी द्यायची? जी बाई खोटारडी आहे, जी बाई या सगळ्यामध्ये आता आपल्याला त्रास द्यायला इकडे आले, तिला संधी देण्याची काही गरज आहे असं मला वाटत नाही. ऐश्वर्या म्हणते, हो मला सुद्धा असंच वाटतं, कोण कुठली बाई उठते इकडे येते, कुणाकडूनही माहिती काढते आणि आता आपल्या घरात येऊन दावा करते, असं कुणीही करू शकतं. उद्या अजून किती पार्वती येतील, मग काय करायचं आहे? असं म्हणत मग मात्र इकडे सगळेच जण आता पार्वतीच्या विरोधात, तर नाना आणि आता ऋषिकेश हे दोघं जण मात्र हिला एक संधी द्यायला पाहिजे या मताशी ठाम असतात. तोपर्यंत जानकी सुद्धा आता हिला संधी द्यायला नको म्हणूनच तिला आता तयार व्हा, तुम्हाला सोडायला सांगते असं म्हणत असताना मग आता ती रडायला लागते. इकडे पार्वती म्हणजेच लता रडायला लागते आणि लता सांगायला लागते, माझं नशीबच फुटकं आहे. मी म्हटलं इतके वर्ष माझ्या आता कुटुंबापासून मी लांब राहिले, माझ्या कुटुंबापासून लांब राहून इतकी वर्ष आता मी विरह सहन केला, तर मला असं वाटलं की आज मी घरी आल्यावरती माझं कुटुंब आनंदाने माझा स्वीकार करेल, तू इतके वर्ष कुठे होतीस, कशा अवस्थेमध्ये काढलेस हे सगळं विचारेल, पण माझ्या कुटुंबाला माझ्याविषयी काहीही वाटत नाहीये. एक साधी चौकशी करावी अशी वाटली नाही की ही पार्वती आई तू कशी आहेस, तू कुठे होतीस, असं म्हटल्यावरती ती सांगते, जानकी मी तुला खरंच सांगते, मी निघून गेल्यावरती जर ऋषिकेशला होणारा पश्चाताप तुला टाळायचा असेल तर मला एक संधी, फक्त एक संधी मिळावी अशी माझी इच्छा आहे. मी जर का सिद्ध करू शकले या एका संधीमध्ये की मी पार्वती आहे तरच मी इथे राहीन, नाहीतर मी तडक इकडून निघून जाईन. प्लीज प्लीज जानकी, असं म्हणत ती जानकीला मनवते. जानकी बाहेर निघून जाते आणि आता लता सुटकेचा निश्वास सोडते. बाप रे, ही जानकी वाटते तितकी साधी सोपी सरळ नाहीये. म्हणजे या जानकीला आपण आता किती मनवण्याचा प्रयत्न केला पण तरीसुद्धा ही जानकी दीडशाणी आहे. हिला किती बोललं माझं तोंड फुटायची वेळ आली, असं म्हणत आता इकडे लता आपलं तोंड आपल्याच हाताने दाबण्याचा प्रयत्न करते आणि त्याच वेळेला इकडे आता नानासाहेब आणि आता ऋषिकेश यांच्यासोबत सुमित्रा भांडत असते. बरं, हे सगळं होत असताना जानकी बाहेर येते आणि मला सुद्धा असंच वाटते की त्यांना एक संधी द्यावी असं म्हणते. यावरती सुमित्रा चिडते आणि जानकी तू काय डोक्यावरती पडलेस का? त्या बाईला संधी देण्याची खरंच तुला काही गरज नाहीये असं म्हटल्यावरती मग मात्र आजी म्हणते, जानकी खरंच आहे, अगं तू काय माझ्या मुलीचा संसार मोडायला निघालेली आहेस का? माझ्या मुलीने या सगळ्यामध्ये आता जो संसार नेटाने उभा केलाय तो संसार मोडायची तुला काही गरज नाहीये. जानकी म्हणते, ऐका, मी म्हणतच नाहीये की ती पार्वती आहे म्हणून, पण जर आपण तिला संधी दिली नाही आणि उद्या जर का तिने बाहेर जाऊन दावा केला की ती पार्वती आहे तर आपल्यासाठी हे सगळं किती महागात पडेल असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सुमित्रा म्हणते, काही करायची गरज नाहीये, ती खोटारडी आहे आणि ती खोटारडीच राहणार, तिला कोणत्याही प्रकारची संधी द्यायची मला अजिबात इच्छा नाहीये. जानकी समजते तुला, तिला संधी द्यायची खरंच गरज नाहीये. यावरती नानासाहेब म्हणतात, मला सुद्धा जानकीचं म्हणणं पटतंय, जर संधी दिली नाही आणि उद्या जर का काही कमी जास्त झालं तर आपल्यालाच आपण दोष देत बसू असं म्हणत नाना, ऋषिकेश आणि जानकी हे तिघजण पार्वतीला संधी द्यावी तर आता ज्यांनी पार्वतीला घरात आणलंय ते तिघजण म्हणजे आजी, ऐश्वर्या आणि सारंग हे मात्र दिख दिखाऊपणाचं नाटक करत तिला ह्या घरातून कसं हकलवून काढायचं हे पाहत असतात. तोपर्यंत सुमित्राला जानकीचं म्हणणं पटत नाही आणि जानकी अशी वेड्यासारखी कधीपासून वागायला लागली. मग चिडलेली सुमित्रा जानकीवरती ओरडते आणि जानकी तुझं काय चाललंय मला खरंच कळत नाहीये. आजी दुजोरा देते आणि खरंच जानकी म्हणजे तुला काय ती तुझी सख्खी सासू वाटायला लागली का? यावरती आता आजी सांगते ते काही नाही, ती आता ज्या वेळेला इकडे येईल ना ताबडतोब तिला इथून हकलवून लावा आणि तिला इकडून आता पाठवून द्या. हकलवून लावा म्हटल्यावर ती ऋषिकेशचा हात आपोआप आपल्या कड्याकडे जातो आणि तो आपल्या हातातलं कडं चाचपून बघायला लागतो. हातातलं कडं ज्या वेळेला तो चाचपतो त्यावेळेला त्याला आता जाणीव होते, जर का खरंच एक टक्का जरी ही पार्वती आई असली तर आपल्या हातून ही इतकी मोठी चूक व्हायला नको आहे. आपल्याच आईला आपण हकलून दिलं ही अशी गोष्ट जर का पुन्हा आपल्यासोबत घडली तर मात्र या गोष्टी कठीण होतील. आणि त्यावरती पा इकडे जानकी सुद्धा विचार करत असते आणि तोपर्यंत तिला सतत त्या पा लताचं बोलणं आठवत असतं की मला एक संधी द्या, ह्या संधीमध्ये सिद्ध झालं तरच मी ह्या घराची सिद्ध करेन, नाहीतर मी निघून जाईल. यावरती जानकी सांगते, आपल्याला माहिती आहे ना की त्या खोटारड्या आहेत, तर एक संधी द्यायला काय हरकत आहे, एक संधी देऊन बघूया ना त्या काय सिद्ध करतायत. मग मात्र आता सुमित्रा चिडते आणि तिचा हात धरते. हात धरून सुमित्रा तिला आता किचनमध्ये नेते. किचनमध्ये नेल्यावरती जानकी, अगं काय बोलतेस तू, असं म्हणत ती जानकीवरती चिडते. आणि जानकी, तुला कळतंय का, ही बाई खोटी आहे, ती आपलं घर फोडायला आलेली आहे आणि असं असताना तू तिला जर का संधी द्यायचं ठरवती आहेस तर हे मला अजिबात आवडत नाहीये. असं म्हटल्यावर जानकी म्हणते, आई ती जर का खोटी आहे हे आपल्याला सिद्ध करायचं असेल तर तिला एक संधी दिल्याशिवाय कसं होईल? ती जर का खोटी आहे हे सुद्धा सिद्ध करायला संधी नको का द्यायला? नाहीतर ती उगाचच पुन्हा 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 आपल्याविषयी काहीतरी अफवा पसरवली तर? यावरती सुमित्रा सांगते, तिला काय करायचं ते करू दे, मी तिला संधी देणार नाहीये आणि मला हे अजिबात चालणार नाहीये. जानकी म्हणते, आई मला पण माहिती आहे की ती नाहीये पार्वती, पण एक संधी दिल्याने सिद्ध तरी होईल ना की ती पार्वती नाहीये, म्हणजे आपल्याला तिला पुन्हा पुन्हा या घराकडे फिरकू नको असं सांगता येईल. सुमित्रा म्हणते, तुझे लॉजिक तुझ्याकडेच ठेव, हे लॉजिक आता मला अजिबात चालणार नाहीये, काहीही झालं तरी सुद्धा तुझं लॉजिक मी वापरणार नाही, तू तिला घराबाहेर काढ आत्ताच्या आत्ता, मला कुणाचं काही ऐकायचं नाहीये आणि माझ्या संसारात माझी लुडबुड कुणाचीही चालणार नाही. असं म्हटल्यावर ती जानकी तिकडून निघून जाते, म्हणजे सुमित्रा निघून जाते आणि जानकी सांगत असते की आपण कुटुंब कलशाचा कौल घेऊया, कारण अनेक जणांचं वेगळं मत असतं, अनेक जण कोण काही बोलत असतं, कोण काही बोलत असतं, पण या सगळ्यामध्ये आता कुटुंब कलश घ्यायचं ज्या वेळेला ठरतं त्यावेळेला मग आता इकडे खाली पार्वती येते आणि बापरे, माझं घर इतक्या वर्षांनी सुद्धा आता तसंच आहे. काय नानासाहेब, जसं मी माझं घर ठेवून गेले होते तसंच घर आहे. यावरती मग आता नाना आणि सगळ्यांचं ठरतं की कुटुंब कलशाचा कौल घ्यायचा, पण त्याच वेळेला चिडलेली सुमित्रा तिकडून निघून जाते, मला कोणत्याही कुटुंब कलशाच्या कौलमध्ये सामील व्हायचं नाहीये. त्यावरती मग आता पार्वती म्हणजेच लता सांगायला लागते, कुटुंब कलशाचा कौल म्हणजे काय, कुटुंब कलशाचा कौल म्हणजे नक्की काय आहे? यावरती मग आता इकडे लगेचच सारंग म्हणतो, झालं इथे लगेचच दूध का दूध पाणी का पाणी झालेलं आहे ना, लगेचच सिद्ध झालेलं आहे की नाही की ही पार्वती नाही आहे म्हणून. म्हणजे जर का ह्या पार्वती आई असतील तर ह्यांना कुटुंब कलश म्हणजे काय किंवा कुटुंब कलशाचा कौल म्हणजे काय हे माहिती असायला पाहिजे होतं ना. त्यावरती मग आता इकडे सांगायला लागतो ऋषिकेश, थांब सारंग, त्यांना काहीच माहिती असण्याची गरज नाहीये, कारण त्यांना हा कुटुंब त्या इथे राहत असताना कुटुंब कलशाचा कौल हे ह्या कॉन्सेप्टच नव्हता. यावरती मग आता इकडे नानासाहेब म्हणतात, हो आपल्या घरात कुटुंब कलशाचा कौल घेण्याची सुरुवात झाली ती म्हणजे आता ज्या वेळेला जानकी या घरामध्ये आली ना त्यावेळेला जानकी आली तेव्हापासून आपण कुटुंब कलशाचा कौल घ्यायला लागलो, त्यामुळे यांना कुटुंब कलशाचा कौल काही माहीत नाहीये. त्यावरती मग आता लता म्हणते, काय आहे हे कुटुंब कलशाचा कौल म्हणजे? त्यावरती मग आता ऋषिकेश सांगतो, तुम्ही या घरामध्ये राहायचं, तुम्हाला या घरामध्ये संधी मिळणार की नाही मिळणार हे सुद्धा आता ह्या कुटुंब कलशाच्या कौलमधून सिद्ध होणार. म्हणजे जर का या घरातल्या मेंबरनी जास्तीत जास्त तुम्हाला संधी द्यावी असं जर का आता हे केलं तर आणि तरच तुम्हाला संधी मिळेल, नाहीतर नाहीतर तुम्हाला संधी मिळणार नाही. यावरती सारंग म्हणतो, त्यात कुटुंब कलशाचा कौल घ्यायची काय गरज आहे? कुणीही यांना सपोर्ट करणार नाही याची आता आपल्याला खात्री आहे. काहीही झालं तरीसुद्धा कुणीही यांना सपोर्ट करणार नाही. त्यावरती जानकी म्हणते, ठीक आहे, आपण कुटुंब कलशाचा कौल एकदा घेऊन मोकळं होऊया, त्यानंतर मग जे काही ठरवायचं ते ठरवूया. यावरती ऋषिकेश सुद्धा सहमत होतो आणि त्यावरती इकडे सांगायला लागते लगेचच लता, ठीक आहे, तुम्ही मला एक संधी देताय त्यासाठी मी तुमचे आभारी आहे. लताला या सगळ्यामध्ये आता संधी मिळते याचा आनंद होत असतो आणि तोपर्यंत पुढचं राजकारण करण्यासाठी प्रिया आता आलेली असते ती म्हणजे सुमित्राकडे. आणि सुमित्रा आई हे काय चाललंय? सुमित्रा म्हणते, मला तुमच्याशी काही बोलायचं नाहीये, तुम्ही जा बरं इथून निघून. यावरती आता इकडे सांगायला लागते ऐश्वर्या, अहो तुम्ही असं काय करताय? आम्हाला या सगळ्यामध्ये माहिती आहे की तुमची मनस्थिती काय आहे आणि आम्ही सगळे तुमच्याच बाजूने आहोत. काही झालं तरीसुद्धा आम्ही तुम्हाला एकटं काही सोडणार नाही आहोत. तुम्हाला ज्याप्रमाणे वाटतंय ना की कुटुंब कलशाचा कौल हा घेतला जाऊ नये, तसंच आम्हाला पण वाटतंय की कुटुंब कलशाचा कौल तर सोडा, पण तिला इकडे सिद्ध करण्याची संधी तरी का द्यायची आहे? नाही नाही, पण मला कळत नाहीये की जानकी हे सगळं का करते? म्हणजे जानकीला खरंच असं वाटतं आहे का की या सगळ्यामध्ये ती तिची सासू आहे सख्खी आणि तुम्ही नाही आहात म्हणून? मला जानकीच्याच वागण्याचं काही कळत नाहीये की जानकी असं का वागू शकते? असं म्हणत ऐश्वर्या आता मुद्दामच कान भरण्याचं काम करत असते आणि त्यावरती सुमित्रा म्हणते, कुणाला काय वागायचं ते वागू दे, मी हे सगळं होऊ देणार नाहीये शंभर टक्के, मला अजिबात हे पटलेलं नाहीये. असं म्हणत ती आता खूपच चिडलेली असते आणि सारंग म्हणतो, बरोबर आहे, मी सुद्धा आईच्या बाजूने ठामपणे उभा आहे. काहीही झालं तरी ही बाई या घरात माझ्या आईच्या जागा कोणीही घेऊ शकत नाहीये, ही बाई सुद्धा नाही. असं म्हटल्यावरती आता इकडे बाहेर जाऊन आपल्याला हे सगळं थांबवायला पाहिजे असं आता ऐश्वर्या सांगायला लागते. आणि जानकीला या सगळ्यामध्ये तोंडावरती पाडण्यासाठी आणि सुमित्रा आणि जानकीमध्ये फूट पाडण्यासाठी ऐश्वर्याने हे सगळं कारस्थान केलेलं असतं आणि सुमित्राला ती सांगत असते. आता सुमित्राचे कान भरल्यावरती सुमित्रा चिडून बाहेर येते. चिडून बाहेर आल्यावरती ती सांगते, ठीक आहे जानकी, तुला जर का यांना एक संधी द्यायची आहे तर देऊया संधी. यांनी जर का स्वतःला पार्वती सिद्ध केलं तर ठीक आहे, त्या इथे राहतील, मी हे घर सोडून निघून जाईन. पण पण जर का या स्वतःला पार्वती सिद्ध करू शकल्या नाहीत तर ही बाई तर घर सोडून निघून जाईलच, पण हिच्यासोबत जानकी तू सुद्धा हे घर सोडून निघून जायचं, असं म्हणत आता इकडे सुमित्राने तिच्यासाठी जानकीला शिक्षा दिलेली असते आणि ऐश्वर्या, आजी आणि सारंग या तिघांचीही कारस्थानं यशस्वी होतात. कारण सुमित्रा आणि जानकी या दोघींच्यामध्ये फूट पाडणं हाच या दोघांचा मेन हेतू असतो आणि घरातल्या सगळ्यांना सुमित्राच्या या निर्णयाने खूप मोठा धक्का बसतो.